नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तीन दिवसांच्या प्रचंड दगदगीनंतर आणि निवडणुकीचं विश्लेषण केल्यानंतर जड झालेलं डोकं घेऊन आज तुमच्या भेटीला आली आहे. निकाल तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तर चक्रावून सोडणारे आहेतच, पण भल्या भल्या विश्लेषकांना आणि राजकारण्यांनाही याचे अंदाज बांधता आले नाही. त्याच्यामुळे आता विश्लेषण करतानाही त्यांची धावपळ उडते आहे, वेगवेगळे तर्क मांडले जातात आहे आणि ते मांडले जातीलच, मांडले जावेतही, कारण जे झालं आहे, जे घडलं आहे त्याची कारणं तर शोधावी लागतीलच, पण जे घडलं आहे त्यातून धडा घेऊन पुढे जाणं हे माझ्यासाठी आणखी महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण ऐकता आहे Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, भाजप नाही रालोआ सत्तेत आलं आहे आणि नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहे हे खरं आहे. मात्र हा भाजपाचा विजय नाही, हा याला विजय म्हणता येणार नाही, हेही तेवढंच खरं आहे. खरं तर तिसऱ्यांदा म्हणजे एक दहा वर्षांची अँटी इन्कम्बन्सी घेऊन एखादं सरकार जेव्हा पुन्हा निवडणुकीला सामोरं जातं तेव्हा ती तेव्हा जिंकून येणं ही कठीण गोष्ट असते. त्यानंतर मिळालेला विजय ही आणखीन कठीण गोष्ट असते. म्हणून ही साध्य केली ही चांगली कामगिरी म्हटली पाहिजे. पण तरीही ज्या परि ज्या प्रकारची परिस्थिती देशात होती ती परिस्थिती पाहता हा विजय म्हणता येणार नाही, कारण की ज्या प्रकारचे अनेक निकाल आलेले आहेत त्यांना विजय म्हणता येणार नाही. ही भाजपासाठी चांगली कामगिरी नाही हे तर खरं आहे. म्हणजे सत्तेत येऊनही विजयाचा आनंद नाही आणि विरोधकांना पराजित होऊनही विजयाचा आनंद, म्हणजे सत्तेत न येऊनही विजयाचा आनंद, अशी परिस्थिती आहे, अशी वस्तुस्थिती आहे. स्वतः भाजपाचा आणि भाजपाच्या समर्थकांचा च्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. महाराष्ट्र, राजस्थान आणि पश्चिम बंगालनी भाजपाला चांगलाच दणका दिलेला आहे आणि uttarpradesh तर म्हणायचं तर भरवशाच्या म्हशीला टोणगा असंच म्हणावं लागेल. त्याच्यामुळे अशी स्थिती आहे. त्याचं याचं विश्लेषण पुढचा किमान महिनाभर सुरू राहील, त्याही पुढे सुरू राहील. आमच्यासारख्या राज्यशास्त्र राजकारणाचा अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तर ही खूपच चांगली म्हणा किंवा एक डोक्याला खुराक देणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्याचं एक वेगळं महत्त्व माझ्यासाठी राजकीय क्षेत्राचा अभ्यासक म्हणून आहे. लोकांना हिंदुत्व नको होतं का? लोकांना विकास नको होता का? लोकांना राष्ट्रीय सुरक्षा नको होती का? असं किंवा राष्ट्रीय मुद्द्यांवर नाही तर जातीपातीच्या ह्याच्यावरच ही निवडणूक लढली गेली, स्थानिक मुद्दे प्रभावी ठरले किंवा उमेदवार चुकीचे निवडून दिले, या सगळ्याचं असं एका एका चार पाच वाक्यामध्ये सुलभीकरण करून या निकालाचं विश्लेषण नाही करता येणार, कारण या प्रत्येकाला कुठे कुठे काउंटर आहे. चांगला उमेदवार दिला नाही असं म्हणणार असं असं सांगणाऱ्यांनी नरेंद्र मोदींची मार्जिन सुद्धा दीड लाखांवर आणली आहे हे लक्षात घ्यावं लागेल. किंवा विकास केलेल्या ठिकाणीही पराभव झालेला आहे, हिंदुत्व असलेल्या अयोध्येतही पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे सुलभीकरण करून या निकालाचं विश्लेषण नाही करता येणार. हा निकाल भाजपासाठी जितका अनपेक्षित होता तितकाच तो विरोधी पक्षांसाठी सुद्धा अनपेक्षित आहे हेही लक्षात घ्यावं लागेल. याचं कारण म्हणजे सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत विरोधी पक्षांच्या कार्यालयामध्ये पूर्ण शुकशुकाट होता. भाजपाच्या कार्यालयासमोर ढोलताशे होते, मात्र विरोधकांच्या कार्यालयासमोर पूर्ण शुकशुकाट होता, तिथे कोणीही नव्हतं. काँग्रेसचे, शिवसेना उबाठाचे प्रवक्ते चर्चेसाठी यायला तयार नव्हते, ते नंतर नंतर यायला लागले. त्याच्यामुळे त्यांना हा निकाल अपेक्षित होता असं ते आता कितीही म्हणत असले तरी त्यांनाही हा असा एवढा विजय अपेक्षित नव्हता, हे खरं आहे. त्याच्यामुळे मोठमोठे राजकारणी आणि विश्लेषक जिथे गणले गेले तिथे तुमच्या माझ्यासारख्या पामर लोकांची काय कथा सांगावी, त्याच्यामुळे हे आहे. पण मीही निकालाचा जो काय अंदाज बांधला होता तो या सगळ्या गोष्टी बघून बांधला होता, त्याच्यामुळे माझंही विश्लेषण चुकलं, त्याबद्दल आधी तुमची क्षमा मागते. एकूण मोठ्या विश्लेषकांचं कुठे चुकलं असं मला जर वाटलं, जर जो मला विचार आलेला आहे, तर या दोन्ही बाजूच्या विश्लेषकांनी अत्यंत टोकाच्या भूमिका घेतल्या, अत्यंत सोपं विश्लेषण केलं. म्हणजे भाजपा समर्थकांनी चुकीचे उमेदवार, मतदारांना गृहीत धरणं, पक्ष फोडाफोडी अशा सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, या चुका दिसत असूनही दुर्लक्ष केलं म्हणा, किंवा मोदींच्या भरोशावर तरून जाऊ असं अपेक्षा धरली, असं एक गृहीतक मांडलं जे धोक्याचं ठरलं. तर मोदी द्वेष्टे विश्लेषक, आता विश्लेषकांना हे जे विशेषण लागलंय मोदी द्वेष्टे, त्याच्यातच ते एकांगी असणार असं गृहीत आहे, त्याच्यामुळे ते एकांगी, त्यांनी एकांगीच बाजू मांडत राहिले. मोदी द्वेषाच्या, मोदी नकोच या अट्टहासापायी त्यांनी पण अनेकदा मोदींनी केलेली चांगली कामं, विकास कामं, मोदींचं मोदींच्या योजना याकडे सपशेल दुर्लक्ष केलं आणि त्या सगळ्या खोट्या आहे असं सतत भासवत राहिले. तसंही झालेलं नाहीये. आणि या लोकांचा मोदी द्वेष इतका पराकोटीचा होता की त्यापायी ते लालू प्रसाद यादव, लालू प्रसाद यादवांचा मुलगा केजरीवाल अशा भ्रष्ट, उघड उघड भ्रष्ट लोकांचंही समर्थन करत राहिले, त्यांना हिरो ठरवत राहिले. ते हिरो नाही आहेत हे सुद्धा जनतेने त्यांना दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा हा एकांगीपणा सोडून या विश्ले या विश्लेषणाकडे उघड्या डोळ्यांनी स्वच्छ मनाने बघण्याची गरज आहे दोघांसाठीही. हा निव हा निवडणुकीचा धडा सगळ्यांना जनतेनं दिला आहे. भारताचं राजकारण आणि भारतीय मतदार इतका सोपा नाही, हा धडा सगळ्यांना या निवडणुकीने दिला आहे.
म्हणजे ही निवडणूक भाजपानं चांगली दणकून जशी अपेक्षा होती तशी जिंकली असती तरीसुद्धा त्यातल्या अनेक चुकांवर बोलायचं, पण ते निवडणुकीच्या निकालानंतर असं मी ठरवलं होतं. पण अर्थातच आताही मी त्यावर बोलणार आहेच, पण ह्या हे सांगण्याला आता तसा काही अर्थ राहिलेला नाही हेही कबूल केलं पाहिजे. ते आधीच बोलायला हवं होतं. या पराभवाची जबाबदारी narendramodi, amitshah, J P Nadda, yogiadityanath आणि devendrafadnavis यांच्यावर आहे. भाजपा पक्षावरही आहे आणि त्या सर्वांनी ही जबाबदारी घ्यावी, ते जबाबदारी घेतील अशी अपेक्षा आहे आणि ही जबाबदारी घ्यावी. आणि कारण भा-, का तर कारण भाजपा हा काही अपयशातून खचणारा पक्ष नाही आहे. आत्तापर्यंत अपयशाची चव भाजपाने अनेकदा चाखली आहे आणि त्याच्यातून अधिक झळाळून उठणारा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे आत्मपरीक्षण करून हा पक्ष बाहेर पडेल अशी अपेक्षा आहे. ते बाहेर तसं सांगत नसले तरी आतमध्ये या निकालावर बरंच मंथन होईल. एका मोठ्या आव्हानातून भाजप अधिक कणखर होईल असं मला तरी अपेक्षा आहे. त्या दरम्यानच्या काळात म्हणजे हा हे सगळं मंथन होण्याच्या काळामध्ये देशात, महाराष्ट्रात, राजस्थानमध्ये आणि uttarpradesh आत या या ठिकाणी राज्यांना, या सरकारांना मोठी किंमत या निकालाची चुकवावी लागणार आहे आणि त्याची मानसिक तयारी मात्र आपण महाराष्ट्रातली जनता म्हणून आणि इतर ठिकाणच्या जनतेला ती करावी लागणार आहे. त्याच्यामुळे ती तयारी ठेवली पाहिजे, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. पण एकूण भाजपाचं जे हे मंथन आहे ते कदाचित भाजपाला भाज भविष्यात फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. का तर एक माझं वैयक्तिक उदाहरण सांगते की माझी आई आज ती ऐंशी वर्षांची आहे, पण तिच्या विद्यार्थी दशेच्या काळात ती विद्यार्थी परिषदेचं काम करायची आणि तेव्हा देवेंद्र फडणवीसांचे वडील गंगाधरराव फडणवीस ते निवडणुकीला उभे राहायचे आणि दरवेळेला ते पडायचे. म्हणजे devendrafadnavis, गंगाधरराव फडणवीस आणि सुमतीबाई सुकळीकर वगैरे अशा सगळ्यांसोबत आईने काम केलेलं आहे. आणि ती म्हणायची की ती त्यांचे किस्से सांगते की आम्ही प्रचाराला जायचो, तेही हे सगळेजण कसे पायी किंवा सायकलवर वगैरे प्रचाराला जायचे आणि घरोघरी जाऊन प्रचार करायचा, मात्र निवडणुकीमधला पराभव ठरलेला असायचा. तर विद्यार्थी म्हणून म्हणा किंवा युवा हे म्हणून आम्हाला त्या सगळ्याचं वाईट वाटायचं दरवेळेला. पण असं कळलं की पराभव झालाय तर गंगाधरराव हसून म्हणायचे की पडलो का, बरं ठीक आहे, पुढच्या वेळेला अजून जोमाने काम करू, अजून चांगलं काम करू, असं म्हणून ते तो सोडून द्यायचे. हा जो हे जे विशुद्ध स्वरूप भाजपाचं तेव्हा होतं, संघाच्या मुशीतून तयार झालेलं हे जे भाजपाचं स्वरूप होतं, तसं ते आता राहिलेलं नाही. पण ते तसं राहिलेलं नाही अशी मी खंत नाही व्यक्त करत आहे, कारण की असं होत असतं, काळानुरूप हे बदल होत असतात, तेही स्वीकारावे लागतात, तेही व्यवहार्य असतातच. त्याच्यामुळे ते झालं नाही असं माझं म्हणणं नाही, पण त्याचा पाया जो असतो एखाद्या संघटनेचा तो तसा विशुद्ध ठेवला पाहिजे.
तो भाजपा ते भाजपाने आजही ठेवलं पाहिजे. आणि हे मूळ आपलं नेचर आहे हे भाजपाला आठवलं तर त्या पराभवातून, याही पराभवातून मंथन होऊ शकेल आणि ते जास्त फायद्याचं ठरू शकेल. फक्त जे आहे त्याकडे उघड्या डोळ्याने पाहण्याची आणि ते स्वीकारण्याची तयारी असली पाहिजे. भाजपासोबत आलेल्या मित्रपक्षांना आणि नव्याने आलेल्या ज्या सगळ्या नेत्यांना आहे ती ती जी सूज आहे तिचं मला काही सांगता येणार नाही, ते कदाचित जातीलही. पण मी हे बोलते आहे ते भाजपाच्या मूळ कोर कोअरबद्दल. तर त्याच्यामध्ये जर हा बदल होणार असेल तर ही चांगली गोष्ट आहे, फक्त त्याच्यासाठी आता काळ जावा लागेल. आणि माणूस म्हणून म्हणजे एक माझ्या वैयक्तिक अनुभवावरून पुन्हा सांगते की माणूस असं रसायन असतं ना मित्रांनो, की जे कधीही इमॅजिन न केलेलं संकट सुद्धा जर तुमच्या समोर आलं तरीही त्याला ते सामोरं जातं. माणूस सामोरा जातो, त्यातून मार्ग काढतो, कारण त्याशिवाय पर्याय नसतो. माणूस इतका चिवट, जिवट आणि लवचिक असतो की तो त्या सगळ्यातून शिकत असतो. आणि एक पक्ष म्हणून म्हणा, भाजप म्हणा किंवा एक संघटना म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मला जेवढा समजलाय त्याच्यातनं मी हे सांगू शकते की या सगळ्याच्या मंथनाची त्यांची तयारी असेल. म्हणजे या निकालाचा आनंद कदाचित झाला नसणार, पण या निकालाबद्दल दुःखही नसेल. या निकालाला स्वीकारण्याची बहुतांश भाजपाच्या मूळ कार्यकर्त्यांची तयारी असेल आणि ते त्याच्यातून बाहेर निघू शकतील असं मला वाटतं. ते खचणार नाही असा माझा अंदाज आहे. म्हणजे या सगळ्या निवडणुकीतनं बाकी छोटं छोटं विश्लेषण तर आपण करतच राहू, पण त्या सगळ्याचा एक सार मला असं दिसतंय की लोकांनी भाजपाचं सरकार पाडलेलं नाही, ते देशासाठी चांगलं आहे, ते भाजपाचं सरकार राहणार आहे, हे देशासाठी चांगलं आहे. मात्र narendramodi आता वाजपेयी एरामध्ये, वाजपेयींच्या युगामध्ये परत गेले आहे. जे जी आव्हानं वाजपेयींसाठी होती तीच आव्हानं आता नरेंद्र मोदींसमोर राहणार आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीत अति आत्मविश्वास असलेल्या भाजपाला किती लवचिक होता येतं आणि किती देशहिताकडे जाता येतं हे इथे त्यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. त्याच्यामुळे त्या नेतृत्वात त्या त्याच्यात ते काय करतात. दुसरं म्हणजे फॅक्टर म्हणजे मध्य प्रदेशने जी साथ दिली आहे त्याच्यातनं शिवराज सिंग चौहान यांची राजकारणात, राष्ट्रीय राजकारणात पुढच्या काळात चांगली आणि महत्त्वाची भूमिका असेल असं मला वाटतं. आता या सगळ्या ह्याच्यातनं कसं भाजपा त्याच्यात त्याच्याकडे क बघतं, पुढे जातं हे बघावं लागणार आहे. राज्यात devendrafadnaviसांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, पण त्याबद्दल वेगळा कधीतरी आपण व्हिडिओ करूया. पण हे सगळे नेते चांगले नाहीत असा त्याचा अर्थ नाही आहे. या नेत्यांना मंथनाची गरज आहे आणि त्यांना पुन्हा एकदा उभं राहण्याची गरज आहे, हा याच्यातला मेसेज आहे.
जनतेने काय सांगितलं आहे? जनतेने सरकार पाडलं नाही, पण जनतेने अति आत्मविश्वासाला वेसण घातली आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण आम्हाला गृहीत धरू नका, असा दिलेला हा मेसेज आहे आणि हा याचा प्राथमिक अर्थ आहे असं मला वाटतं. आता पुढच्या काळात हे मंथन आणि राजकारणाचा हा गेम कसा पुढे जातो आणि त्यातून काय काय होतं हे बघत राहू. हे बघणं अत्यंत इंटरेस्टिंग ठरेल. पण आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.